Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. चोपडा शहरात मोठी खळबळ. पोलीस निरीक्षकांच्या असभ्य वर्तनाविरोधात सर्वपक्षीय नागरिकांची जोरदार आंदोलनाची घोषणा. महिलांचा संताप उसळला, कारवाईची मागणी जोर धरते. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर चोपडा शहरात धक्कादायक वादंग. पोलीस निरीक्षकांनी महिलांसोबत असभ्य भाषा वापरली असा गंभीर आरोप नागरिकांनी केलाय. शहरात रांगोळीवरून झालेल्या वादाला सुरुवात झाली आणि पोलीस निरीक्षकांनी केलेल्या अवमानास्पद भाषेमुळे महिलांचा रोष ओसंडून वाहू लागला. यामुळे मोठ्या संख्येनं नागरिक, महिला आणि युवक थेट चोपड्यातील पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या कार्यालयात धडकले. नागरिकांच्या या तक्रारीनंतर SDPO Gholap यांनी जनतेच्या भावना ऐकून घेतल्या आणि चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलंय. सदर प्रकरणी सर्व महिला, पुरुष आणि समाज कार्यकर्त्यांनी पोलीस निरीक्षकावर कडक कारवाई व्हावी अशी ठाम मागणी केली. कार्यालयाच्या बाहेर तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं.
म्हटलं हो. मुलाने सांगितलं, मी ती पुसायला गेली तेव्हापर्यंत ते दादा ते आले, लगेच शिवीगाळ करायला लागले. मादरच्या नो, बाळकांनो, पाकिस्तान जा आणि तिथे मस्ती करा तुम्ही, का आम्ही पाकिस्तानमध्ये पैदा झालेलो आहे. आणि लगेच मोटरसायकलवर उतरले, हा? मारायला येत होते का ते? हा? सगळ्या बाया बोलणार होत्या, पण रॅली होती मागे.
विषय असा होता, मी
आम्ही सगळे एकच गलीतले.
विषय असा होता, साहेब आले सकाळी तिथे, बायांनी रांगोळ्या काढलेल्या होत्या. मी फक्त उभा होतो तिथं, दुर्गा माता दौडीत होती, वाट बघत होतो. आले, कोणत्या मादर शोधणे, कोणत्या हरामखोरने, एकदम अश्लील, म्हणजे आई बहिणीवर शिव्या देत शिवीगाळ केली. एक मिनिट साहेब, बोलू दे. मग मी त्याच्यावर, ऐका ना साहेब, मी त्याच्यावर बोललो त्यांना की म्हटलं साहेब, महिलांनी काढलेलं आहे म्हटलं, तुम्ही शिव्या देऊ नका, तुमची इच्छा आहे नाही पुसायची, घ्या म्हटलं, मी पुसून देतो. ते असे पुसले साहेब.
कोणती गाडी निकालला?
हा, ह्याच महिला होत्या साहेब. आणि त्याच्यानंतर
पण आश्वासनानंतर नागरिक शांतपणे घराकडे रवाना झाले. चोपड्यातील या घटनाक्रमामुळे शहरातील वातावरण चांगलंच तापलंय.
सकाळी आले आमच्या गलीमध्ये आले, सांगितलं तर हा झेंडा पुसून टाका म्हटलं. मग मुलं होते बाहेर, लहान लहान मुलं, त्यांना सांगितलं. मग म्हणे मम्मी त्यांनी झेंडा पुसायला लावला. मी आंघोळ करत होती, तसं कसं काय निघायचं? मग आली बाहेर मी, तेव्हापर्यंत ते रिटर्न आले. रिटर्न आले, मी रांगोळीचा डबा घेऊन पुसायला जातच होती, तेव्हापर्यंत ते म्हणे भाडकावना मादरचोदांना मस्ती आली, पाकिस्तानमध्ये जाऊन मस्ती करा ना म्हणे, इथे का मस्ती करता म्हणे. लगेच मोटरसायकलवरनं उतरले आणि लगेच लांबपर्यंत आले ते. अशी पद्धत असते का? अंगावर कसं काय
बायांना बोलले, उद्या मुलींना बोलतील.
हा?
तुम्ही कशासाठी आले होते मग आता काय मागणी आहे तुमची?
कारवाई व्हायला पाहिजे त्यांच्यावर. कारवाई व्हायला पाहिजे.
कारवाई व्हायला पाहिजे.
अशा व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्याला सस्पेंड करायला पाहिजे.
हा.
आज जर पोलीसच पाकिस्तानचे साथ देतील,
रुमाल सोडा ना.
पोलीसच पाकिस्तानचे साथ देतील तर आमचे मुले आणि मुलं कसं काय सुरक्षित आहे?
पोलीस लोक जर मुली
आम्ही आमचे 5-5 वर्षाचे मुलं.
पुढील कारवाई काय होते याकडे सर्वांचंच लक्ष लागलं.
साधारण 11, 11:30 वाजताच्या सुमारास चोपडा शहरातील काही महिला, पुरुष असे आमच्या कार्यालयाकडं इथं चोपडा DYSP office कार्यालयासमोर आले होते. आज सकाळी दुर्गा दौडचा कार्यक्रम असताना पोलिसांनी काहीतरी असभ्य भाषेत त्यांना बोलले, याच्याबद्दल अशी ती तक्रार होती. त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही ऐकून घेतलं. आम्ही रीतसर त्याच्यामध्ये काय असेल ते चौकशी करू. खरा प्रकार असेल तर संबंधितावर योग्य ती कारवाई करू.
Daksh police news, Chopra.